तपास सुरू आहे, अटक झालाय, मकोका लागलाय. तुम्ही सध्यापर्यंत जो तपास सुरू आहे त्याच्याबद्दल समाधानी आहात का?
कमलेश, कशी असू शकेन? कारण आता जर आपण बघितलं की ही घटना घडली आणि त्यानंतर म्हणजे 9 तारखेपासनं ते तब्बल 27-28 तारखेपर्यंत याच्यात योग्य तपास सुरू पण नाही झाला. म्हणजे जेव्हा मी बीडला पोचले होते त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 27 तारखेला तिथे पहिलं CIDचं पथक पोचलं. तोपर्यंत तिथे कोणीही गेलं नव्हतं. लोकल पोलीस जे होते त्यांच्या हातात ते सगळं प्रकरण होतं. आणि कमलेश, खरंच धक्कादायक हे अशी बाब आहे की तिथल्या लोकांनी आणि मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तिथला प्रत्येक पोलीस अधिकारी हा म्हणजे वाल्मिक कराड यांना सलाम करतो. म्हणजे तिथले मागचे जे एक पोलीस SP होते, नाव नाही घेत मी, पण त्यांनी वाकून नमस्कार देखील केला होता वाल्मिक कराडना.
अच्छा.
तर हे जेव्हा असं सगळं ऐकतो ना, अतिशय धक्कादायक वाटतं आणि असं वाटतं की काय चाललंय हे. आणि ह्यांच्याकडे जर 9 तारखेपासून 27 तारखेपर्यंत तपास होता, काय साध्य झालं त्यातनं? कारण जर आठवत असेल की पहिल्याच दिवशी 9 तारखेलाच स्कॉर्पिओ पकडली गेली होती, त्याच्यात 2 मोबाईल मिळाले होते. पण 29 तारखेला CIDने सांगितलं की आता डेटा रिट्रीव्ह झालाय. म्हणजे तुम्ही 9 तारखेपर्यंत पासून 29 तारखेपर्यंत तब्बल 20-21 दिवस मोबाईलमधला डेटा रिट्रीव्ह झाला नव्हता. असं कसं शक्य आहे? कारण त्याच्यात ते म्हणाले की आता ते व्हिडिओज मिळाले आहेत आणि अमुक झालंय, अशा अनेक माध्यमांनी त्या बातम्या चालवल्या. तर मला असं खूप सिरियसनेस, आणि हे एकच नाही आहे, म्हणून मुद्दाम ना आपल्याला या सगळ्याकडे नीट व्यवस्थित बघायला हवं. एक PCRची मी जेव्हा कॉपी वाचली वाल्मिक कराड यांची, त्याच्यात सुनील शिंदे नावाचा जो आवादाचा कर्मचारी होता त्यांनी सांगितलं की मला मे महिन्यापासनं हा त्रास होतोय.
हां.
कसला त्रास होतोय? तर धमक्या येत आहेत, जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, त्याला खंडणी मागितली जाते. आणि हे कधीपासून? मे महिन्यापासून.
24 मे 24.
28 मेला त्याचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांनी ती FIR 28 मेला 285 of 2024 अशी FIR केस पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर केली.
जी.
मग त्याच्यावर कारवाई काय झाली? म्हणजे 28 मेपासनं 7 महिने काहीच कारवाई झाली नाही. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जसं आपण त्या PCRमध्ये वाचतो, त्याच्यात लिहिलेलं आहे सरळ सरळ की मला तुम्ही खंडणी द्या, नाही तर तुमचं काम बंद करा, नाही तर तुमचे हातपाय तोडू, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, तसं अनेक वेळा झालंय असं त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी लिहिलंय, अनेक वेळा.
आणि मग असं वाटतं की बाबा हे चाललंय काय, मग ह्यांच्यावर कारवाई 7 महिने का नाही झाली? आणि ती माणसं जी होती त्याच्यात त्यांनी 3 जणांची आधी नावं घेतली त्या शेवटच्या PCRमध्ये. त्याच्यात ती 3 जणं कोण, तर सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे आणि त्यांच्याबरोबर इतर लोक, असं त्यांनी त्याच्यात म्हटलेलं आहे. म्हणजे ही संघटित गुन्हेगारी झाली, अगदी मे पासून झाली, सेक्शन्स अपहरण झालं, खंडणी मागितली, असे जेव्हा सेक्शन्स लागतात, मकोका केव्हा लागायला हवा होता?
तेव्हाच मोका लागायला पाहिजे त्याच्यावरती.
<clears throat> तेव्हा जर लागला असता तर संतोष देशमुखांचे प्राणच गेले नसते. कारण एका व्यक्तीने प्रतिकार केला म्हणून त्याला धडा शिकवण्यासाठी, म्हणजे त्याच्यात मेन काय आहे की ह्याला जर एकदा धडा शिकवला की ह्याच्या पुढे आपल्याला कोणी प्रतिकार करणार नाही, ही दहशत निर्माण करणं, हे जे प्रकार होत आहेत ना ते अतिशय गंभीर आहेत.